एक खासदार म्हणून प्रश्न विचारतो आता तुम्हाला की खासदार म्हणून तुमची साधारण तिसरी टर्म आहे आणि संसदेमध्ये वावरत असताना तुम्ही म्हणजे या अगोदरची ही सरकार जवळून बघितलेली आहेत, म्हणजे काँग्रेसच्या काळ पण तुम्ही नाही म्हटलं तरी राजकारणाचा अभ्यासक म्हणून जवळून बघत होता. या परिस्थितीमध्ये भारताचे जे सार्क देशांशी संबंध अपेक्षित असतात, म्हणजे आपले नेपाळशी संबंध, आपले बांगलादेशशी, आपले भूतानशी, इकडे श्रीलंकेशी, जे आपले शेजारी आहेत त्या कोणत्या शेजाऱ्यांबरोबर आपले संबंध बरे नाही अशा स्वरूपाचं चित्र आहे. या चित्राकडे तुम्ही खासदार म्हणून कसं बघता?
नाही बघा, असं तो आपण बोलू शकत नाही की ह्यांच्याबरोबर बरोबर नाही. मला वाटतं जो मी मूळ तुम्हाला अगोदरच सांगितलं की भारत आज महासत्ता होते, चौथी मोठी अर्थव्यवस्था होते. आपण बांगलादेश असेल, नेहमीच त्यांच्याबरोबर उभं राहिलेलो आहे आपण.
उभं राहिलं
बाकी आपलं श्रीलंका असेल, त्यांना आपण एड केलेलं आहे, बरोबर उभे राहिलेलो आहोत. तर मला वाटतं हे सगळे छोटे छोटे देश आहेत, यांच्याबरोबर जे संबंध आपण प्रस्ताव आज आपण थेट वेस्ट आफ्रिकेमध्ये संबंध प्रस्थापित केलेले आहेत. तिथे आपलं U N peace keeping, इथे जेव्हा इंटरनल कॉन्फ्लिक्ट होतं, सिव्हिल वॉर होतात, तेव्हा भारताचं बटालियन तिकडे आहे, आजही देखील आहे. तर असं आपण म्हणू शकत नाही की आपण त्यांच्याबरोबर जे संबंध जे आहेत हे आपले बरोबर नाहीत. आज आपण जेव्हा जेव्हा त्यांना लागला, श्रीलंकेमध्ये परिस्थिती झाली, सिव्हिल वॉर झाला, तेव्हा त्यांच्या बाजूनी कोण उभं राहिलं? भारत उभं राहिला. जेव्हा शिमला अग्रीमेंट झालं तेव्हा पाकिस्तानला बांगलादेश पाहिजे होता, त्याला लिबरेट करण्याचं काम कोणी केलं? तर भारताने केलं.
नाही, सगळं मान्य आहे, पण आजचे जे संबंध आहेत म्हणजे मोदी सरकारच्या काळामध्ये आपण आपल्या शेजाऱ्यांना सांभाळू शकलो नाही, हे जे चित्र तयार होत आहे.
नाही बघा, हे ह्याच्यासाठीच तर डिप्लोमॅसी आहे ही. नाही नाही बघा, मी तुम्हाला हे सांगतोय की अशा प्रकारचं जेव्हा इन्फ्लुएन्स केलं जातं तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी, जेव्हा आज डिप्लोमॅसी केली, आज आउटरीच प्रोग्राम केला, हा आउटरीच प्रोग्राम पण महत्त्वाचा होता ना त्याच्यासाठी, या सगळ्या देशांपर्यंत पोचण्यासाठी. भारताचे संबंध त्यांच्याबरोबर आहेतच चांगले, पण ह्या आउटरीच प्रोग्राममधून जरा डिटेल आणि चर्चा जी आहे, प्रत्येक देशांमध्ये दोन दोन दिवस आमचं सगळं डेलिगेशन गेलं, त्यांच्या सगळ्यांच्या राष्ट्रपतींपासून उपराष्ट्रपती, उपपंतप्रधान, फॉरेन अफेअर्स मिनिस्टर, त्यांचे खासदार, तिकडचे थिंक टँक ह्यांच्याबरोबर बोलायची संधी मिळाली ना आम्हाला.
अगदी
त्यांना सांगण्याची संधी मिळाली की कशा प्रकारे भारत आज टेररिझमशी पण लढतोय आणि कसा चौथी मोठी अर्थव्यवस्था पण होतोय. तर त्याच्यामध्ये एक डिटेल डिस्कशन पण झालं, इंटिमेट डिस्कशन झालं.
ठीक आहे, आपली बाजू मांडण्याची मुख्यतः संधी मिळाली आणि या निमित्तानं भारत म्हणून आपण दहशतवादाशी कसं लढतोय ह्या सांगण्याची निश्चितपणे संधी मिळाली आणि आमच्यातल्या आपल्या राज्यातल्या एका युवा नेत्याला त्यानिमित्ताने जागतिक पातळीवर संबंध प्रस्थापित करणं किंवा आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली. निश्चितच आनंदाची बाब आहे. यातून भारताला यश हाती लागेल अशी अपेक्षा करूयात, कारण पुढच्या काळामध्ये युद्ध जे आहे ते फक्त शस्त्रांनी लढलं जाईल असं नाही. युद्ध हे संवादाचं पण आहे, युद्ध हे प्रपोगंड्याचं पण आहे आणि त्यामुळे हा प्रपोगंडा योग्य होतो की नाही, प्रचार योग्य होतो की नाही, त्यालाही खूप महत्त्व असेल.
भारत सरकारनं यामध्ये पहिलं पाऊल टाकलं, त्यानंतर पाकिस्ताननेही अशा स्वरूपाचं पाऊल जागतिक पातळीवर टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये काहीसं यश त्यांना आलं आहे, पण खूप मोठ्या प्रमाणावर यश भारताला या ठिकाणी येताना पाहायला मिळतंय. निश्चितपणे अशा प्रयत्नातून भारत आंतरराष्ट्रीय संबंध सुधारेल आणि पाकिस्तानला एकटं पाडण्यामध्ये या सर्व शिष्टमंडळांचा आपल्याला उपयोग होईल अशी अपेक्षा करूयात. आणि श्रीकांतजी, तुम्ही स्टुडिओत आलात, मत व्यक्त केलं, मुळात माहिती सांगितलीत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद निलेश, धन्यवाद.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.